Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर लोकसभा मतदारसंघ काँग्रेस इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांनी अक्कलकोट स्वामी समर्थाचे दर्शन घेऊन गाव भेट दौरा सुरू केला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या शब्दात एवढी ताकद आहे की कोणतेही आव्हान उचलण्यासाठी एक प्रकारची ताकद यामुळे मिळते. नक्कीच स्वामी समर्थाच्या आशीर्वादाने अक्कलकोटसह सोलापूर लोकसभेतील जनतेची सेवा करण्याची संधी मिळेल. यावेळी सोबत माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, युवा नेत्या शीतलताई म्हेत्रे, युवा नेते प्रथमेश म्हेत्रे, मनोज येलगुलवार यांच्यासह इतर मान्यवर सोबत होते.
त्यांचा एकच वाली आहे, अदानी आणि अंबानी. आणि मी काय सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी राजकारणात येत नाही. मी ना ठेकेदार आहे ना काय कंपनीची मालक, आणि म्हणून मी निस्वार्थपणे काम करीन एवढं या ठिकाणी सांगते. आणि कृपया करून हात जोडून विनंती करते की स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका. आम्ही तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही आम्हाला साथ द्या. ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि आपल्या सगळ्यांना लढायची आहे. भाजपला त्यांची जागा दाखवायची आहे बीजेपीच्या विरोधात एकतर्फी. मागच्या वेळेस हैदराबाद काय झालं माझ्याकडे आहे बूथ, पण जे झालं ते झालं. तुम्ही फसलात, तुमचा विश्वासघात झाला, पण आता दूध का जला छाछ भी फूक फूक के पीता है. म्हणून आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे, विजय तुमचा झाला पाहिजे एवढं या ठिकाणी सांगते. आणि येणाऱ्या 7 मेला लीड बीड नाही, वन साइड झालं पाहिजे हैदराबाद. दिसला हात की मार शिक्का, दिसला हात की मार शिक्का, तसं वन साइड झालं पाहिजे. एवढीच मी तुम्हाला, एवढंच साकडं घालते, एवढीच आशा बाळगते आणि आपली रजा घेते. एवढे सकाळपारी तुम्ही तयार झालात आणि आमचं स्वागत केलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.